नवी मुंबईतील कामोठे येथे खासदार निलेश लंके यांची पेढे तुला करण्यात आले. कामोठे विभागातील धवन कुटुंबियांनी श्री स्वामी समर्थ मंदिरात निलेश लंके खासदार झाल्यास पेढे तुला करण्याचा नवस केला होता. हा नवस पूर्ण झाल्याने धवन कुटुंबियांतर्फे अहिल्यानगरमधील रहिवासियांच्या उपस्थितीत निलेश लंके यांची पेढे तुला करण्यात आली. यावेळी 57 किलो पेढ्यांची तुला करण्यात आली. याप्रसंगी खासदार निलेश लंके यांच्या मातोश्री आणि पत्नी देखील उपस्थित होत्या.
आमचे सहकारी सुरेश शेठ ढवण आणि त्यांच्या परिवाराने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वामी समर्थांना प्रार्थना केली होती आणि स्वामींना सांगितलं होतं की आमचे नेते जर निवडून आले तर मी त्यांच्या वजनाची पेढे तुला करण आणि त्याची आज नवस्फूर्तीचा हा या ठिकाणी स्वामी समर्थांच्या मंदिरासमोर कार्यक्रम.
एकंदरच आज आलेला आहे. या ठिकाणी देखील पनवेलमध्ये पोलीस सामग्री देखील अनेक मिळाल्या आहेत. नेमकं काय सांगाल? कशा दृष्टीने
निवडणुका आल्यानंतर बऱ्यापैकी बॅनर लागत असतात. भावींची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली, पण जशी जशी निवडणूक जवळ येते, शेवटच्या टप्प्यावर त्यातली एक 70% संख्या कमी होती. शेवटच्या टप्प्यात मोजके उमेदवार उभे राहत असतात. बऱ्याच जणांची एक निवडणुकीवर एक प्रेशर ठेवण्यासाठी सुद्धा काही उमेदवार इच्छुक असतात.